Good evening friends. आज पुन्हा आपल्या सर्वांना मी अतिशय सुंदर अशा चार कॉन्सेप्ट पॅटर्न आपल्याला शिकविणार आहे. या चार प्रकारच्या पॅटर्ननुसार you people can make thousand of sentences. तुम्ही हजारो वाक्य या पॅटर्ननुसार बनवू शकतात. पॅटर्न असा आहे, सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट म्हणजे कर्ता घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एच व्ही म्हणजे am, is, are, was, were यापैकी कोणतंही एक सहाय्यकारी क्रियापद असेल. या सहाय्यकारी क्रियापदानंतर लगेचच सुपिरियर टू हा शब्द वापरायचा आहे आपल्याला. आता सुपिरियर टू म्हणजे काय? एखाद्यापेक्षा आपण श्रेष्ठ कसे आहोत, एखाद्यापेक्षा आपण उत्कृष्ट कसे आहोत किंवा आपल्याकडे काय वेगळेपण आहे हे दाखविण्याचं काम सुपिरियर टू हा शब्द करतो. सुपिरियर टू या शब्दानंतर लगेच वर्ड किंवा वर्ड्स म्हणजे एक शब्द किंवा अनेक शब्द वाक्यानुसार येतील. तर हा पॅटर्न आपण जर शिकलात तर in your day to day life you are able to make thousand of sentences. I have already said. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की तुम्ही हजारो वाक्य बनवू शकतात. बघा, सुपिरियर टूचा अर्थ देखील मी लिहिलेला आहे ब्लॅक रायटिंगमध्ये. पेक्षा, श्रेष्ठ, उत्कृष्ट असा त्याचा अर्थ आहे. पहिलं वाक्य बघूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल आणि अशा प्रकारची वाक्य या सूत्रानुसार कशी बोलतात याचं आपल्याला कॉम्प्रेन्शन म्हणजे आकलन होईल. लक्षात घ्या, पहिलं वाक्य आहे My car is superior to yours. My car is superior to yours. म्हणजे माय कार हा या वाक्यामध्ये सब्जेक्ट आहे. एच व्ही म्हणजे हेल्पिंग वर्ब is आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सुपिरियर टू घ्यायला लावलं होतं आणि त्याच्यानंतर युअर्स. आता सुपिरियर टू या शब्दाखाली डबल अंडरलाईन आहे, लक्षात घ्या. मग डबल अंडरलाईन का आहे? की आपला फोकस तिथे असावा, आपलं लक्ष तिथं जावं, आपलं कॉन्सन्ट्रेशन डेव्हलप व्हावं मूळ शब्दावर, मूळ कॉन्सेप्टवर, त्यासाठी डबल अंडरलाईन आहे. तर पहिलं वाक्य काय आहे? My car is superior to yours म्हणजे काय? माझी कार तुझ्यापेक्षा उत्कृष्ट आहे, माझी कार तुझ्यापेक्षा चांगली आहे, माझी कार तुझ्या कारपेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे या ठिकाणी दोन कारांमध्ये तुलना केलेली आहे. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं होतं? सुपिरियर टूचा अर्थ काय सांगितला होता? श्रेष्ठ, वरिष्ठ, राईट? दुसरं वाक्य बघा.
Gold is superior to silver in value. Gold is superior to silver in value. मूल्याच्या बाबतीत सोने चांदीपेक्षा श्रेष्ठ आहे. सोने चांदीपेक्षा श्रेष्ठ आहे किमतीच्या दृष्टीने जर विचार केला तर. तिसरं वाक्य आहे, Her performance was superior to all others. तिची कामगिरी इतरांपेक्षा उत्कृष्ट होती. आता मी तो होती का म्हणतोय? कारण वॉज आहे इथं. म्हणजे काय? Work is worship तिने दाखवून दिलेलं आहे की कर्म ही पूजा आहे. चौथं वाक्य आहे, This new model is technically superior to the old one. हे नवीन मॉडेल तांत्रिकदृष्ट्या जुन्या मॉडेलपेक्षा श्रेष्ठ आहे. राईट? कारण टेक्नॉलॉजी, अपग्रेडेशन, डेव्हलपमेंट हे दिवसेंदिवस वाढत आहे. पाचवं वाक्य आहे, A diamond is superior to a regular stone. हिरा सामान्य दगडापेक्षा श्रेष्ठ आहे. दगड दगड आहे, हिरा हिरा आहे, चांदी चांदी आहे, सोनं सोनं आहे. म्हणजे प्रत्येक जागेवर आपण आपल्या परीने योग्य आहात किंवा योग्य आहोत. तर मला असं वाटतं, वर मी जे काही सूत्र तयार केलेलं आहे त्या सूत्रानुसार आपण पहिला पॅटर्न पाहिला आहे. मी आपल्याला सांगतो की आपण आज चार पॅटर्न शिकणार आहोत. त्यापैकी पहिला पॅटर्न आपण शिकलो, दुसरा पॅटर्न आपल्यासमोर उपस्थित आहे. हा दुसरा पॅटर्न आहे, लक्षात घ्या. या दुसऱ्या पॅटर्नमध्ये आपल्याला स्ट्रक्चर किंवा पॅटर्न तोच राहणार आहे. फक्त पहिल्या पॅटर्नमध्ये सुपिरियर टू शब्द होता, तर याच्यामध्ये इन्फिरियर टू शब्द राहणार आहे. मग सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यानंतर एच व्ही म्हणजे am, is, are, was, were जे काही असेल ते येईल. त्याच्यानंतर इन्फिरियर टू. आता इन्फिरियर टू म्हणजे काय? कमी दर्जाचे, कनिष्ठ. आणि सुपिरियर म्हणजे काय? वरिष्ठ, श्रेष्ठ. म्हणजे सुपिरियर शब्दाचा इन्फिरियर हा विरुद्धार्थी शब्द आहे आणि इन्फिरियर शब्दाचा सुपिरियर हा शब्द विरुद्धार्थी शब्द आहे. राईट? त्याच्यानंतर वर्ड किंवा वर्ड्स वाक्यानुसार घ्यायची आहेत. पहिलं वाक्य बघा, दुसरा पॅटर्न आहे आपला. His work is inferior to mine. त्याचे काम माझ्या कामापेक्षा कमी दर्जाचं आहे. म्हणजेच काय? मी जर मुख्याध्यापक आहे तर तो शिक्षक आहे, मी शिक्षक आहे तर तो पिऊन आहे, मी क्लर्क आहे तर तो पिऊन आहे. या पद्धतीने. दुसरं वाक्य आहे, The cheap paint is inferior to the expensive one. स्वस्त रंग महागड्या रंगापेक्षा कनिष्ठ असतो. राईट? तिसरं वाक्य आहे, Plastic is often inferior to wood in the strength. शक्तीमध्ये प्लास्टिक अनेकदा लाकडापेक्षा कमी दर्जाचे असते. चौथं वाक्य आहे, That brand is inferior to this one. तो ब्रँड या ब्रँडपेक्षा कनिष्ठ आहे. म्हणजे एखादी साडी आहे, ती ब्रँडेड साडी आहे, पण दुसरी साडी त्याच्यापेक्षा क्वालिटीमध्ये कमी आहे या अर्थाने. I felt inferior to the other students. मी इतर विद्यार्थ्यांपेक्षा स्वतःला कमी दर्जाचा समजतो. का? कारण माझ्यापेक्षा सर्व विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचता येते, गणिते सोडवता येतात, मराठीचं वाचन, लेखन, संभाषण आणि इतर सर्व विषयात ते अग्रेसर आहेत. त्यामुळे मला इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेने मी स्वतःला कमी समजतो. तर हा होता आपला पॅटर्न. पहिला पॅटर्न होता सुपिरियर टूचा, दुसरा पॅटर्न आहे इन्फिरियर टूचा. आता तिसरा पॅटर्न बघू. तिसरा पॅटर्न हा आहे आपल्यासाठी. बघा, या तिसऱ्या पॅटर्नमध्ये मला काय म्हणायचे आहे. या तिसऱ्या पॅटर्नमध्ये आपण ज्युनियर टू हा शब्द वापरणार आहोत. आपण बऱ्याच वेळा बोलतो विद्यार्थी मित्र हो, तो माझा मित्र आहे पण मला ज्युनियर आहे. तो देखील माझा मित्र आहे पण तो मला ज्युनियर आहे, कारण मी त्याच्यापेक्षा वयाने मोठा आहे किंवा एक वर्ग पुढे आहे. तर ज्युनियर, सिनियर असे शब्द आपण वापरत असतो. तर या ठिकाणी देखील आपल्याला सुरुवातीला सब्जेक्ट हा शब्द घ्यायचा आहे. म्हणजे सब्जेक्ट म्हणजे कर्ता घ्यायचा आहे. एच व्ही म्हणजे am, is, are, was, were पैकी जे असेल ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्युनियर टू हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर वर्ड किंवा वर्ड्स म्हणजे उर्वरित शब्द लिहायचे आहे. आता ज्युनियर टू म्हणजे काय? कनिष्ठ असणे, वयाने किंवा पदाने लहान. ज्युनियर, ज्युनियर म्हणजे काय? कनिष्ठ, वयाने किंवा पदाने लहान. बघूया वाक्य. He is junior to me in the office. तो ऑफिसमध्ये माझ्यापेक्षा कनिष्ठ आहे. कनिष्ठ आहे म्हणजे काय? मी त्याच्यापेक्षा दोन वर्ष अगोदर नोकरीला लागलेलो आहे, त्यामुळे तो मला ज्युनियर आहे, अन्यथा तो मला सिनियर असता, असा त्याचा अर्थ आहे. दुसरं वाक्य आहे, She is junior to the manager. ती व्यवस्थापकापेक्षा, मॅनेजरपेक्षा कनिष्ठ आहे, म्हणजे तिचं पद त्या मॅनेजरपेक्षा कमी दर्जाचं आहे. That's all. My brother is junior to me by three years. My brother is junior to me by three years. माझा भाऊ माझ्यापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. The intern is junior to the full time staff. Intern पूर्ण वेळ कर्मचाऱ्यापेक्षा कनिष्ठ असतो. पाचवं वाक्य आहे, I was junior to everyone on the team. मी टीम मधील प्रत्येकापेक्षा कनिष्ठ होतो, म्हणजे ज्युनियर होतो. All they were senior. ते सगळे सिनियर होते म्हणून मी त्यांना ज्युनियर होतो. राईट? तर ज्युनियर टू हा शब्द कुठं वापरतात?
सुपिरियर टू हा शब्द कुठं वापरतात? इन्फिरियर टू हा शब्द देखील कुठं वापरतात? Already we have seen, already we have studied. आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. आता शेवटचा पॅटर्न आहे, लक्षात घ्या. शेवटचा पॅटर्न आपल्यासमोर हा आहे बघा. या शेवटच्या पॅटर्नमध्ये काय आहे बघू आपण. शेवटच्या पॅटर्नमध्ये इथं सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यानंतर एच व्ही म्हणजे am, is, are, was, were घ्यायचं आहे, त्याच्यानंतर सिनियर टू हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर वर्ड्स म्हणजे उर्वरित शब्द घ्यायचे आहेत. तर आता सिनियर टू म्हणजे काय? पेक्षा वरिष्ठ, वयाने किंवा पदाने मोठे. आणि ज्युनियर म्हणजे काय होतं? लहान किंवा कनिष्ठ, राईट? तर सिनियर हा शब्द ज्युनियरला विरुद्धार्थी शब्द आहे आणि इन्फिरियर हा शब्द सुपिरियर शब्दाला विरुद्धार्थी शब्द आहे. That's all. म्हणजे मी व्हिडिओ एक्सप्लेन करत असताना, त्याचं प्रेझेंटेशन देत असताना इतर rest of the thing I have been sharing with you, उर्वरित गोष्ट मी आपल्याशी शेअर करत असतो की we can expand your knowledge, आपलं ज्ञान वाढावं म्हणून, त्याच्यामध्ये वृद्धी व्हावी, वाढ व्हावी या दृष्टीने, राईट? पहिलं वाक्य आहे बघा, She is senior to him in rank. पदाच्या बाबतीत ती त्याच्यापेक्षा वरिष्ठ आहे. I am senior to my cousin. मी माझ्या चुलत मामे, मावस, आते भावापेक्षा मोठा आहे. The supervisor is senior to the employee. पर्यवेक्षक कर्मचाऱ्यांपेक्षा वरिष्ठ असतो, कारण कर्मचारी त्याच्या मार्गदर्शनाखाली काम करतात, राईट? चौथं वाक्य आहे, He is senior to me by five years. He is senior to me by five years. तो माझ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे. पाचवं वाक्य आहे, They hire someone senior to me for the role. त्यांनी माझ्यापेक्षा वरिष्ठ असलेल्या व्यक्तीला त्या भूमिकेसाठी, कामासाठी नियुक्त केले. यदा कदाचित त्याला जास्त अनुभव असू शकतो. तर एकंदरीत आज मी आपल्याला चार पॅटर्न शिकवले आहेत. ते सूत्रानुसार मी तुम्हाला सिद्ध करून दाखवलेले आहेत. तुम्हाला व्यवस्थित पाहिजे आवश्यक ते एक्सप्लेनेशन केलेलं आहे. प्रत्येक गोष्ट फोडून फोडून सांगितलेली आहे, खूप डिटेलमध्ये जाऊन सांगितलेली आहे. तर you people can make also such kind of sentences by which you can improve your communication skill, by which you can develop your speaking skill, because English is a need of time. इंग्रजी ही काळाची गरज आहे. So that we must learn English. Uh, when our friends are ready to communicate on any subject, at the same time we must show our confidence and prove them की even you are also able to talk with them, की तुम्ही सुद्धा त्यांच्याशी बोलू शकतात असं आपल्याला दाखवता यायला पाहिजे. त्यासाठी माझ्यासारख्यांचे व्हिडिओ आपल्याला बघावे लागतात.
हा पुढचं एक वाक्य, Nobody is perfect in this world. या जगात कुणीही परिपूर्ण नाहीये. But experience is a good teacher. Don't forget this statement. अनुभव हा सर्वात मोठा शिक्षक असतो. मग एकदा का आपल्याला इंग्रजी बोलण्याचा अनुभव आला, इंग्रजी शिकण्याचा अनुभव आला, even in future you can also teach others. भविष्यात तुम्ही सुद्धा इतरांना शिकवू शकतात. तर आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, या व्हिडिओच्या बाबतीत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं मी मुळीच म्हणणार नाही. I know what type of content I have been giving giving to you. मला माहिती आहे मी कोणत्या दर्जाचं कंटेंट आपल्याला देत आहे. पण whatever I have been teaching, don't forget one thing, whatever I have been teaching for years, so same thing you will not get in any kind of book of English, right? तर हे थोडंसं अनुभवातून, वाचनातून ज्या ज्या गोष्टी माझ्याकडे कलेक्शन आहे, the same things I am sharing with you. त्याच गोष्टी मी आपल्याशी शेअर करत असतो. तर thank you very much. धन्यवाद. Nice to meet you.